सुधाकर श्रृंगारे महाविजय अभियान 2024. लातूर प्रतिनिधी. भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस (अजित दादा पवार गट), रिपाई रासपा व इतर मित्र पक्षाच्या महायुतीचा निलंगा विधानसभा मतदारसंघाचा मेळावा शिरूर अनंतपाळ येथे उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. याप्रसंगी राज्याचे क्रीडा व युवक कल्याण तसेच मंत्री श्री. संजयजी बनसोडे, भाजपा प्रदेश सचिव श्री. अरविंद पाटील निलंगेकर, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते श्री. संभाजीराव पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख शिंदे गट श्री. शिवाजी माने, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्री. राहुल केंद्रे, रयत संघटनेचे श्री. शिवाजीराव पेठे, राष्ट्रवादी काँग्रेस (अजित दादा गट) जिल्हाध्यक्ष श्री. व्यंकटराव बेंद्रे, श्री. भारत चामे, भाजपा तालुका अध्यक्ष श्री. मंगेश पाटील, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष श्री. विठ्ठल पाटील, शिवसेना तालुकाध्यक्ष श्री. विकास शिंदे, तालुका अध्यक्ष श्री. शिवाजी हजारे, संतोष शेटे, माजी जिल्हा परिषद सभापती श्री. गोविंद चिलकुरे, तालुका अध्यक्ष रिपाई श्री. मधुकर कांबळे, दगडू सोळंके, नगराध्यक्ष श्रीमती मायावती धुमाळे, श्रीमती जयश्रीताई पाटील, उपनगराध्यक्ष सुषमाताई मठपती आदींसह महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसैनिक व नागरिक उपस्थित होते.